नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कैरीची चटणी कशी बनवायची आणि इथे आपल्याला एक थेंबही पाण्याचा वापर करायचा नाही आणि अगदी दोनच मिनिटात तयार हो म्हणजे बनून तयार होणारी ही चटणी आहे. जास्त वेळ पण नाही लागत आणि तुम्ही साईड डिश म्हणून पण खाऊ शकता आणि तोंडाची चव वाढवणारी आहे. आणि मी म्हटलं चला तुमच्यासोबत पण हा व्हिडिओ शेअर करावा, म्हणजे ज्या ताईंना नवनवीन किंवा असे पदार्थ टेस्ट करायला आवडतात आणि ते झटपट आणि कमी साहित्यामध्ये आणि घरच्याच साहित्यामध्ये बनून तयार होणारी आहे. तर चला आता जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या recipe ला सुरुवात करूया. आणि ही माझ्या सासूबाई म्हणजे ज्या मुंबईच्या काकी आहेत त्यांच्या हातची recipe आहे. तर चला आवडली तर लाईक पण करा आणि शेअर पण करा. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ही कैरीची चटणी. ताजी कैरी आहे झाडाला आलेली आणि तिची चटणी कशी करायची ते बघूया. तर त्यासाठी इथे खोबरं किसून घेतलेलं आहे आणि इथे लाल मिरच्या घेतलेल्या आहे सात ते आठ. इथे गूळ आहे, हा बघा असा गूळ होता तो आपण किसून घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे एक चमचा मीठ घेतलेला आहे आणि इथे जिरे घेतलेलं आहे. हे आमच्या मुंबईच्या काकींची हातची recipe आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावी, म्हणजे सोप्या पद्धतीने म्हणजे तुम्ही पण बनवू शकता घरच्या घरी. आता सर्वात अगोदर आपण याचं साल काढून घेणार आहोत आणि हे जे बटाटे सोलायचं असतं हे आणि आपण हे पूर्ण काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपल्याला या पूर्ण कैरीचं साल काढून घ्यायचं आहे. आता ही पूर्ण साल काढून झाल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते पुढे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे कैरीचं पूर्ण साल काढून घेतलेलं आहे. आता यानंतर आम्ही हे किसणीने किसून घेणार आहोत. तुम्ही डायरेक्टली अशा याच्या फोडी जरी करून घेतल्या तरी पण चालेल, पण आमच्या मिक्सरमध्ये वाटल्या जात नाही, त्यामुळे मी आम्ही इथे किसणीने किसून घेत आहोत ही कैरी, म्हणजे मिक्सरला वाटायला बरं पडेल त्यासाठी. तर अशाच पद्धतीने पूर्ण कैरी किसून झाल्याच्या नंतर दाखवते तुम्हाला पुढे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण ही कैरी पूर्ण किसून घेतलेली आहे आणि हे जे मधली कोय आहे ती आपण साईडला काढून घेतलेली आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला या मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत. तर चला आता आपण आम्ही हे फिरवून पण घेतो बारीक करून आणि मग दाखवते. तर मैत्रिणींनो, मग अशी साहित्यामध्ये लसूण सांगायचं विसरले होते मी. तुम्हाला जर वापरायचं असेल तर लसूण वापरला वापरा किंवा नाही घातला तरी पण चालतंय. आता हे थोडं थोडं करून आम्ही मिक्सरला फिरवून घेतोय आणि मग दाखवतो. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे सर्व मिश्रण होतं ते एकत्रित वाटून घेतलेलं आहे आणि अगदी झटपट अशी आपली कैरीची चटणी बनवून तयार झालेली आहे. जास्त वेळ पण नाही लागत आणि जास्त मेहनत पण नाही, अगदी झटपट बनवून तयार होणारी आणि तोंडाची चव वाढवणारी आपली ही कैरीची चटणी बनवून तयार झालेली आहे.
चटणीमध्ये आपण पाणी न घालता वाटलेली आहे, त्याच्यामुळे ही चार पाच दिवस राहू शकते. आणि हिची फ्रीजमध्ये आठ दिवस म्हटलं तरी राहू शकते आणि बाहेर एक दोन दिवस राहू शकते.
वरती का फ्रीजमध्ये? हां.
आणि ह्याच्याने तोंडाला चव आल्यामुळं आपण ताप वगैरे असला त्याच्यात खाल्ली ना एकदम छान तोंडाला चव येते.
तर मैत्रिणींनो, जर जेव्हा कधी भाजीला घरामध्ये काही नसेल तर तुम्ही चपातीसोबत भाकरीसोबत पण खाऊ शकता. अशा पद्धतीची आपली साईड डिश म्हणून पण तुम्ही खाऊ शकता आणि अगदी झटपट बनवून तयार होते. तर मैत्रिणींनो, मी अशीच टेस्ट पण करून बघत आहे, तशीच आपण साईड डिश म्हणून खाऊ शकतो.
वाव, खूप छान आंबट गोड तिखट अशी अशी भन्नाट अशी चवीची आपली ही कैरीची चटणी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर थोडंसं तिखट कमी हवं असेल तर तुम्ही कमी मिरच्या घाला आणि जास्त हवं असेल तर तुम्ही एवढंच घातल्या सात आठ तरी पण चालेल. आणि लाल मिरचीऐवजी तुम्ही हिरवी मिरची पण वापरू शकता. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली कैरीची चटणीची recipe ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तर मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवर शिवणकामाचे व्हिडिओ मी टाकत असते, पण आज एक जरा वेगळा recipe चा व्हिडिओ टाकलेला आहे.